MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा येथे एस टी आरक्षणासाठी बंजारा समाज आक्रमक. प्रतिनिधी मोहन राठोड. उमरगा शहरात हैदराबाद गॅझेटियरमध्ये बंजारा, लंबाडा व सुगळी समाज भटकंती करणारा आदिवासी जीवनशैली जपणारा समाज असल्याची नोंद आहे. त्यामुळे राज्यातील गोरगरीब बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षण द्यावे या मागणीसाठी तालुक्यातील सकल गोर बंजारा समाजातर्फे मंगळवारी मोर्चा काढण्यात आला. शासनाने गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला एस टी संवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली. आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाला एस टी संवर्गात आरक्षण असून आंध्र प्रदेश व महाराष्ट्रातील बंजारा समाजातील रीतिरिवाज, बोलीभाषा एकच आहे. मात्र राज्यात बंजारा समाजाला एस टी संवर्गातून आरक्षण देण्यात आलेले नाही. शासनाने आता हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा आदेश काढला असून त्यानुसार बंजारा समाजाला एस टी संवर्गात आरक्षण देणे अपेक्षित आहे. मात्र शासनाकडून याबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. त्यामुळे राज्यात बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन केले जात आहे. या आंदोलनात एक भाग म्हणून मंगळवारी तालुक्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने येथील हुतात्मा स्मारकावरून उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. मोर्चात हजारो बांधव सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेला हा मोर्चा मोर्चात हजारो बांधव आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती आल्यानंतर पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. जोपर्यंत बंजारा समाजाला एस टी संवर्गातून आरक्षण दिले जात नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा बंजारा समाजाकडून देण्यात आला.
एस टी आरक्षणासाठी हा मोर्चा आहे आणि एस टी आरक्षण हे आम्ही आजपासून मागणी करत नसून एस टी आरक्षणासाठी आम्ही खूप दिवसापासून मागणी करत आहोत. संत सेवालाल महाराज हे आमचे धर्मगुरू आहेत आणि याच्या अगोदर वसंतराव नाईक साहेब आणि आमचे संत रामराव महाराज यांनी सुद्धा मुंबई येथे उपोषण केलेलं आहे आणि या उपोषणामध्ये त्यांनी एस टी आरक्षणासाठी मागणी केलेली आहे. तसेच इंदिरा गांधी येथे आतापर्यंत जे सध्याचे जे प्रधानमंत्री आहेत नरेंद्र मोदी साहेब यांच्यापर्यंत सुद्धा संत रामराव महाराजांनी त्यावेळेस शिफारसी केलेल्या आहेत. आणि सरकारला मला एकच निवेदन आहे की जो हे एस टी आरक्षण आहे हे एस टी आरक्षण आम्ही अगोदरपासून आम्ही एस टीमध्येच आहोत. खरं म्हटलं तर आमचं जे अगोदरचं एस टी आरक्षणमध्ये होतं, हैदराबाद जेव्हा स्टेट जेव्हा डिवायडेशन झालं आणि हैदराबाद स्टेट जेव्हा महाराष्ट्रामध्ये आलं आणि ज्यावेळेस त्यांचं त्याच्यामधून कर्नाटक एक स्टेट झालं, आंध्रा एक स्टेट झालं, ते स्टेट एस सी एस टीमध्ये आहे आणि अनेक स्टेट हे आमचं एस टीमध्ये आहेत. जर एक राष्ट्र असेल तर एक राष्ट्रामध्ये प्रत्येक स्टेटमध्ये एकच रिझर्वेशन पाहिजे. आणि ज्यावेळेस मराठा हा हैदराबाद हैदराबादच्या अ, निजामातून मुक्त झाला त्यावेळेस एकोणीसशे पन्नासच्या अगोदर आपलं जे अ, बंजारा समाज आहे ते बंजारा समाज हे एस टीमध्ये होतं आणि त्यावेळेस व्ही जे एन टीमध्ये आम्हाला कन्वर्ट करण्यात आलेला आहे. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत आम्ही एस टीमध्ये होतो आणि ह्याबद्दलचे सगळे पुरावे, जे दस्तवेज दस्तवेज आहे, जे कागदपत्रे आहेत, जे नोंदी आहेत, ते नोंदी सर्व आमच्याकडे रेकॉर्डला आहेत. आणि अ, ते नोंदी असल्यामुळं आम्हाला सरकार एस टी आरक्षण हे देणं अ, भाग्य आहे, म्हणजे अ, देणं आवश्यक आहे. आणि सरकारला एवढीच मान्यता, एवढीच मागणी आहे, जोपर्यंत आमचं एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जो हा पांढरा वादळ आहे हा पांढरा वादळ असंच चालत राहणार आहे. आणि जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हा वादळ थांबणार नाही आहे. आणि सरकारला विनंती आहे की हे हे जे मोर्चा आहे फक्त आमच्या उमरगा तालुक्यामध्येच नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोर्चा चालू आहे आणि हा मोर्चा असंच राहणार जोपर्यंत एस टी आरक्षण मिळणार नाही. अनेक शिफारशी त्यामध्ये गेलेल्या आहेत आणि जे काही आमचे निकष आहेत, जे काही अटी घालून दिलेले आहेत, आमचा समाज हा एक देव, एक भाषा, एक बोलीभाषा आहे. आम्ही आमची खानपान एक आहे, आमची प्रसादी म्हणजे आमची सोळई जी म्हणतो आमची प्रसादी ती सोळई एक आहे. सर्व खानपान एक असून मग आम्हाला आरक्षण का नाही आहे? आम्ही आदिवासी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.